नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग आपण या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आज आपण या ठिकाणी 1 ते 11 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट्स पाहणार आहोत. कोलवडी साष्टे या रोडला केसनंद हायवे लगतपासून फक्त 5 मिनिटांच्या अंतरावरती हे आपले प्लॉट्स आपणाला आज बघणार आहोत. या ठिकाणी आपणाला 1 ते 11 गुंठ्यांचे प्लॉट्स मिळणार आहेत. या ठिकाणी मिनिमम प्लॉट साईज ही 1000 स्क्वेअर फीट आहे. या ठिकाणी 1000 स्क्वेअर फीट, 1200, 1500, 2000 अशा विविध साईजमध्ये आपल्याला या ठिकाणी प्लॉट्स पाहायला मिळणार आहेत. अंतर्गत रस्ते या ठिकाणी 20 फुटी दिलेले आहेत. तसेच ड्रेनेज, स्ट्रीट लाईट, नळ कनेक्शन या सर्व सुविधा सुद्धा आपल्याला या प्लॉटमध्ये मिळणार आहेत. केसनंद हायवे लगतपासून फक्त 5 मिनिटांच्या अंतरावरती कोलवडी साष्टे रोड या ठिकाणी आपल्याला हे ओपन बंगलो प्लॉट्स मिळणार आहेत. ड्रेनेज लाईन, स्ट्रीट लाईट, वृक्षारोपण या सर्व सुविधा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहेत. या ठिकाणी एका गुंठ्याची किंमत ही 8 लाख रुपये प्रति गुंठा आहे आणि तसेच प्रत्येक प्लॉट बुकिंगवर दुबई ट्रिप ही आपणाला या ठिकाणी फ्रीमध्ये मिळणार आहे. तर जर तुम्ही तुमच्या स्वप्नातील घर बांधण्यासाठी जागा शोधत असाल तर ही तुमच्यासाठी एक उत्तम संधी आहे. बोरवेलसुद्धा या ठिकाणी आपणाला पाण्यासाठी उपलब्ध आहे आणि या ठिकाणी प्लॉट बुकिंग अमाऊंट ही फक्त आणि फक्त 51,000 रुपये देऊन सुद्धा तुम्ही प्लॉट बुकिंग करू शकता. केसनंदपासून फक्त 5 किलोमीटर अंतरावरती कोलवडी साष्टी या ठिकाणी आपणाला हे प्लॉट्स मिळणार आहेत. प्लॉटमध्ये 20 फुटी रोड दिलेले आहेत. शाळा, कॉलेज, हॉस्पिटल या सर्व सुविधापासून आपणाला जवळ हे आपले प्लॉट आहेत. ड्रेनेज लाईन, संपूर्ण प्लॉटला वॉल कंपाऊंड सुद्धा या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी तसेच 24 तास पाणी सुद्धा आपणाला मिळणार आहे. प्रत्येक प्लॉटला नळ कनेक्शन आणि नेम प्लेट सुविधा सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. नियोजित आर झोनमध्ये असलेले हे आपले 1 ते 11 गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स आपण आज पाहिलेलो आहोत. या प्लॉट्सबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आणि तसेच साईट व्हिजिट संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. या अशा प्रकारे आपणाला विविध साईजमध्ये प्लॉट्स आपणाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. या ठिकाणी आपणाला फक्त आणि फक्त 8 लाख रुपये गुंठा याप्रमाणे आपणाला हे प्लॉट्स उपलब्ध होणार आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा. तसेच नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन लोकेशनसाठी. धन्यवाद.